आपली माणसं, जिव्हाळ्याची माणसं, Dipal Thakur present, Dattaram Ghuge present, संपूर्ण वंजारी समाज उत्कृष्ट मंडळ रजिस्टर मंडळाचे अध्यक्ष माननीय मारुती नबाजी उगले यांच्या भेटीगाठीतली ही मुलाखत. आज गोरेगाव पूर्वेकडील जे आपला दिंडोशी नागरी निवारा परिसरात संतोष नगर येथील जागृत हनुमान मंदिरामध्ये आदरणीय मारुती शेठ नबाजी उगले यांची मुलाखत घेत आहोत. महाराष्ट्र स्तरावर लोकप्रिय व्यक्तिमत्व असलेलं ज्येष्ठ उद्योजक मारुती शेठ नबाजी उगले यांचं मी सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण आपल्या भागातल्या गोरगरीब जनतेसाठी संपूर्ण वंजारी समाज उत्कृष्ट मंडळ Mumbai Oscar स्पे super speciality hospital doctor Satish Banwe जी करी ज्याचा स्वार्थ समाजासाठी हरिभक्त परायण जे वारकरी संप्रदायातील असं लोकप्रिय व्यक्तिमत्व आणि ज्यांची मी अगोदर ओळख करून दिलेली मराठी उद्योजक मारुती नबाजी उगले साहेब आज पॉडकास्टमध्ये आलेले आहेत. मी त्यांची मुलाखत घेत आहोत. मारुती शेठ, आपण आपल्या समाजाची उभारणी करताना, समाजाला संघटित करताना हा संपूर्ण समाजाच्या मंडळाचा डोलारा जो आपण उभा केलेला आहे त्याबद्दल आपण मला माहिती द्याल तर चांगलं राहील.
मी सर्वप्रथम माझे मित्र माझे मित्र बालपणीचे मित्र दत्ताराम पुंजाजी घुगे. जसे दत्ताराम माझे मित्र तसेच पुंजाजी हे नबाजीचे मित्र.
बरोबर.
ताडदेवला गाडी अड्ड्यामध्ये एकत्र आम्ही राहिलो, शिकलो. पुढे एकोणीसशे ब्याण्णवला अखिल भारतीय वंजारी समाजाचं अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये निवृत्ती बंडू सोनवणे, शिवाजी केकाने, आव्हाड साहेब, दामोदर आव्हाड, आणि दिघोळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अशोक धात्रक, मुकुंद सांगळे यांनी आम्ही सर्वांनी ते अधिवेशन यशस्वी केली. त्यावेळेला मला या समाजकार्याची ओढ लागली. आपण पण ज्या समाजामध्ये जन्माला आलो आहे त्या समाजाचं ऋण फेडणं ही आपली एक बांधिलकी आहे. त्या अनुषंगाने पुढे आम्ही एकोणीसशे शहाण्णवमध्ये
एक मिनिट. मुंबईच्या कामगार विभागात म्हणजे काळा चौकी जो जिजामाता नगर आहे तिथे भव्य मैदानात राज्यव्यापी वंजारी समाजाच्या मेळाव्यात तुम्हाला साक्षात केंद्रीय मंत्री बबनराव ढाकणे, त्याचप्रमाणे त्या काळचे लोकनेते आणि अत्यंत लोकप्रिय व्यक्तिमत्व गोपीनाथराव मुंडेजी, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मंत्रिगणात असलेले विलासराव देशमुख यांनी आपल्याला जी प्रेरणा दिलेली आहे आणि आपण आपल्या उभारणीचा इतिहास कथन करावा.
माणसाने कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमातून काही ना काही शिकलं पाहिजे, बोध घेतला पाहिजे. त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरती आपले कराड साहेब होते, भास्करराव आव्हाड होते आणि पुण्याचे विश्वनाथ कराड साहेब होते आणि महाराष्ट्रातील सर्व आमदार त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. नागरे पाटील आमदार, नगरसुलचे आमदार पाटील जनार्दन पाटील साहेब, दौंड साहेब आणि त्यांच्यापासून मी अशी प्रेरणा घेऊन समाजासाठी काहीतरी करावं या अनुषंगाने ज्या वेळेला अखिल भारतीय वंजारी समाजाचं अधिवेशन होतं त्यावेळेला वसंत पानसरे, साधू मामा सांगळे, मुकुंद सांगळे, मी, आमची फॅट गाडी होती त्यावेळेला, त्र्यंबकराव बोडके, सानप, जगन्नाथ सानप, त्यावेळेला आम्ही समाजासाठी खूप मोठा निधी जमा केला आणि ते अधिवेशन यशस्वी केलं. लोकांच्या माझ्यावरती विश्वास बसला. नंतर आम्ही एकोणीसशे शहाण्णवला संपूर्ण वंजारी समाज उत्कर्ष मंडळाची स्थापना केली. महाराष्ट्रातील आपल्या वंजारी समाजना समाजाला भेडसावणारा अत्यंत गहन प्रश्न म्हणजे एकमेकांच्या गावचे असून एकमेकांना आपण ओळखत नव्हतो, पण त्या मेळाव्यांच्या निमित्ताने ज्या वेळेला मुलं मुली लग्नाच्या वयामध्ये आले त्यावेळेला पालक त्या वधूवर सूचक मेळाव्याला आले आणि त्यावेळेला त्यांचा परिचय झाला. अरे आपण एका गावचे असून एका वाडीत राहणारे आहोत. वीस वर्षावे त्यांच्यामध्ये गॅप आला होता, पण त्या वधूवर मेळाव्याच्या निमित्ताने त्यांनी जवळीक साधली.
जागतिक विश्वशांतीचे प्रणेते आणि एम आय टी शिक्षण क्षेत्रातले शिक्षण महर्षी डॉक्टर विश्वनाथ कराड साहेब, ज्येष्ठ कायदे पंडित ॲडव्होकेट भास्करराव आव्हाड साहेब आणि त्या काळची जेवढी बुद्धिवंत मंडळी त्यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या विचारातून आपण एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या दरम्यान संपूर्ण वंजारी समाज उत्कर्ष मंडळाचा मुंबईचा मेळावा आपण मुंबई सेंट्रलच्या मराठा मंदिरमध्ये आयोजित केला होता. तो क्षण तुम्ही काही सांगू शकाल का?
त्यावेळेला मराठा मंदिरला जो मेळावा आयोजित केला तो आपल्या समाजाचा पहिलाच मेळावा मेळावा होता आणि अशी तुफान गर्दी होती की आतमध्ये पण बसायला जागा नव्हती आणि बाहेर पण लोकांची एवढी चेंगराचेंगरी होती. एवढा चांगला प्रतिसाद मिळाला. खरं वास्तविक ह्या संपूर्ण वंजारी समाज उत्कर्ष मंडळाचे संस्थापक हे रमेश उगले आहे. रमेश उगले, केशव घुगे, बबन घनदास आणि कैलासवासी बबनराव घुगे, मधुकर बोडखे, अनंतराव सगळे, चंद्रकांत सांगळे अशी मातबर सुमन उगल मुगले आज हयात नाही आहे, पण आज पण माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे उपाध्यक्ष जयवंतराव आव्हाड आहे. त्याचप्रमाणे मंडळाचे जनरल सेक्रेटरी सुरेश सांगळे आहे, उपसेक्रेटरी योगेश कराड आहे, उपाध्यक्ष जयवंत आव्हाड आहे, खजिनदार बबन घनदास आणि सुरेश लांडगे हे म्हणजे हाडाचे कार्यकर्ते आहे. प्राण जाय लेकिन वचन नाही जावे या उक्तीप्रमाणे त्यांनी जी प्रतिज्ञा केली का बुवा आपलं हातपाय चालतात आहे, शरीर साथ देत आहे तोपर्यंत मंडळाचं काम चालू ठेवायचं. त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये आमचे पंच्याहत्तर वधूवर सूचक मेळावे झाले आणि नाशिकला एक समाज भवन उभारण्यात आलं. त्याचं उद्घाटन लोकार्पण सोहळा आपल्या राज्याच्या त्यावेळच्या अन्न पुरवठा आणि बाल आरोग्य मंत्री पंकजा मुंडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. आणि तेव्हापासून त्या वंजारी भवनमध्ये गरीब लोकांची राहण्याची सोय केलेली आहे, मुलामुलींची छोटे मोठे उपक्रम घेतले जातात गरिबांसाठी.
एकदम कमी खर्चामध्ये ते वंजारी भवन आपल्या सर्व समाज बांधवांना उपलब्ध करून देता येते. पुढे आम्ही दापूरला सात वर्ष सामुदायिक विवाह सोहळे केले, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. अठ्ठावीस, बावीस, एकतीस, चौदा अशा प्रकारे त्या ठिकाणी सामुदायिक विवाह झाले. माझ्या पहिल्या मुलीचं लग्न देखील सामुदायिक विवाह झालं. नंतर दोन मुलींचे लग्न एकत्र झाले. त्या लग्नाला शुभ आशीर्वाद द्यायला राज्याचे गृहमंत्री मुंडे साहेब आवर्जून उपस्थित होते. पूनमताई महाजन उपस्थित होत्या, पंकजाताई उपस्थित होते, आपले दुधवडकर साहेब उपस्थित होते आणि समाजातील सर्वच घटक अगदी चुलबंद आवत्यासारखे झाडून झटकून आले होते. दहा हजार समाज ज्या वेळेला मुंडे साहेबांनी बघितला त्यावेळेला म्हटले, सामान्य कार्यकर्त्याच्या लग्ना मुलींच्या लग्नाला एवढा समाज मी मुंबईमध्ये पहिल्यांदाच बघितला आणि त्यांच्या आशीर्वादाने माझ्या मुला मुलींचं फार कल्याण झालेलं आहे. माझं वय आता एकोणसत्तर वर्ष आहे. मी असं ठरवलं आहे का आता इथून पुढचा वेळ समाजासाठी, धार्मिक कार्यासाठी आणि इतर उपक्रमांसाठी द्यायचा.
म्हणजे आता सत्तरीच्या उंबरठ्यावर असलेले मारुती नबाजी शेठ उगले यांनी समाजासाठी एवढं काम करून एक आपला आदर्श व्यक्त केला. मी अध्यक्ष असलो तरी माझ्या मुलांची लग्न समाजाच्या सामुदायिक विवाहामध्ये करण्याचा आणि खूप त्यांनी समाजामध्ये, वंजारी समाजामध्ये खूप चांगले म्हणजे रीतिरिवाज, म्हणजे लग्नामध्ये जास्त लोकांनी खर्च करू नये किंवा टोपी टावेल किंवा जी काही जी आहेत ते असं त्यांनी म्हटलं. आणि विशेष मारुती नबाजी शेठ उगले हे वारकरी संप्रदायातले आहेत आणि विशेषतः ते एक उद्योजक आहेत. त्यांची जी उद्योजकाची वाटचाल मी पाहत पाहिलेली आहे. लालबागच्या ज्या आपल्या जनता मार्केटपासून त्याची जी सुरुवात झाली आणि वैशाली रोडवेज आणि मारुती ऑटोमोबाईल आणि जगामध्ये त्याचे जवळजवळ की नाव देशापलीकडे गेलेलं आहे. तर त्यांची कुटुंबियातली मुलं ही परदेशात आहे आणि आज उगले साहेबांनी की हे सगळी जी वाटचाल केलेली आहे त्यांचं बॅकग्राऊंड, त्यांची पार्श्वभूमी, त्यांचा जन्म आणि त्यातून त्यांची वाटचाल आज जरा आपण कथन करावी अशी मी विनंती करतो.
मी ट्रक घेतला घुगे साहेब. पहिल्यांदा टॅक्सी, फळं विकले, टॅक्सी चालवली, ट्रक घेतला. नंतर ज्या वेळेला ट्रान्सपोर्टवाले सर्व्हिस चांगले देत नव्हते म्हणून स्वतःची ट्रान्सपोर्ट कंपनी खोलली, गाड्यांचं प्रमाण वाढवलं.
आणि ज्या वेळेला डिझेल ब्लॅकने मिळत होतं आणि त्याच्यामध्ये मिक्सिंग होत होतं, तेव्हा असं माझ्या डोक्यामध्ये आलं का आपण एखादा पेट्रोल पंप चालू केला तर लोकांना आपल्याला चांगलं डिझेल देता येईल, कधी आपण त्याच्यामध्ये मिक्सिंग किंवा कमी देणार नाही. त्या दृष्टीने मी पेट्रोल पंप चालू केला. बाजूला ड्रायव्हर लोकांची जेवणाची राहण्याची सोय होईल म्हणून गरीब ड्रायव्हर क्लीनरसाठी हॉटेल चालू केलं. तिथे सगळ्या सुविधा उपलब्ध आहे आणि पेट्रोल पंप पण खूप चांगला चालतो. ठाणा डिव्हिजनमध्ये आमचा एक नंबरचा सेल आहे. त्याच्यामुळं हे काम करण्याचा मला उत्साह वाढतो.
तुमचं अजून एक काम म्हणजे शिर्डीला जाणाऱ्या साईंच्या ज्या पा जे पाल पालख्या घेऊन जात आहेत, जसं वारकरी संप्रदायातली मंडळी वा वारीला जातात, अशा लोकांसाठी तुम्ही म्हणजे शिर्डीच्या भक्तांना पुन्हा पांडुरंगाच्या वारकऱ्यांसाठी सुद्धा तुम्ही काय काही चांगली कामं करताय तीही माहिती द्या.
गेल्या तीस वर्षापासून आमचे आदर्श सीताराम बुवा कारभारी आव्हाड यांनी मला सांगितलं का बुवा आपले काळा जिल्हा तेथे गरीब चर्मकार समाज राहतो, त्यांची रोहिदास महाराजांची दिंडी गेट ऑफ इंडिया टू पंढरपूरला पायी जात असते, त्या दिंडीला एक ट्रक देत चला. तर गेल्या तीस वर्षापासून त्या दिंडीला आम्ही एक ट्रक उपलब्ध करून देतो आणि त्या ट्रकमध्ये सर्व वयोवृद्ध बसलेले असतात, वारकऱ्यांचं सामान असतं. आम्ही पण त्यांच्याबरोबर पायी गेलेलो आहे. माझी मिसेसनी स्वतः पाच पंढरीच्या वाऱ्या पायी केल्या आहे. आळंदी टू पंढरपूर चार आणि पाचवी वारी gate of India to direct Pandharpur पायी, गाडीला पाय न लावता पाच वाऱ्या पूर्ण केलेल्या आहे. आणि त्या वाऱ्यांमध्ये आम्ही आमच्या स्वखर्चाने जेवढं काही करता येईल तेवढं करत असतो. त्या वाऱ्यांमध्ये देखील माझे प्रवचन कीर्तन झालेले आहे. मला म्हणजे वाचनाची आणि भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, हरिपाठ यांच्यावरती पूर्ण विश्वास असल्यामुळे ते काम माझं रोजच्या रोज होत असतं.
वा. तुमची जन्मभूमी म्हणजे आपला नगर जिल्ह्यातील हे पूर्वीचं अहमदनगर आणि आता अहिल्याबाई अहिल्या अहिल्यानगर म्हणजे संगमनेर तालुक्यामध्ये म्हणजे तुमची सोनेवाडी निमोण पंचकृषीतला जन्मभूमी आणि तुमचं कर्मभूमी म्हटलं मुंबई आणि तुम्ही दक्षिण मुंबई म्हणजे मुंबई शहरातून तुम्ही पश्चिम उपनगरात आलात आणि इकडे आपण इथे आल्यानंतर जो दिंडोशीचा आर्मीचा भाग हा संतोष नगर समाज बांधवांना एकत्र करून आपण या जागृत हनुमान देवळाच्या उभारणीमध्ये सल्लागार म्हणून काम केलं आणि आजही समाजाच्या माध्यमातून तुम्ही इथे कोणते कोणते उपक्रम राबवित आहात ते आम्हाला माहिती द्या.
या मंदिराची म्हणजे इथं अक्षरशः खडक होता, माती होती, ती आम्ही लोकांनी शिवाजी शेळके, सीताराम बुवा, नामदेव सानप, रामकृष्ण नागरे, प्र प्रल्हाद सोनवणे, कैलासवासी भाऊसाहेब आव्हाड दराडे ही जागा साफसफाई करून या ठिकाणी अगोदर छोटंसं मंदिर उ उपलब्ध केलं. सुरुवातीला चार दिवसाच्या सप्त्याचं आयोजन केलं. नंतर फक्त सुरुवातीला आम्ही मंदिरातच चार दिवसाचा सप्ताह करायचो, पण ज्या वेळेला हरिभक्त परायण आमचे गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज वाबळे आणि सोमनाथ महाराज घुगे यांनी सांगितलं का सप्ताह हा सात दिवसाचाच करायला पाहिजे. नंतर आम्ही त्या सात दिवसामध्ये त्याचं रूपांतर इकडं केलं आणि त्या इवल्याशा रोपट्याचं ज्या वेळेला वटवृक्षामध्ये रूपांतर झालं, आतमध्ये बसायला जागा कमी पडायला लागली, त्यावेळेला आम्ही तो सप्ताह बाहेरच्या प्रांगणात घ्यायला लागलो. त्या ठिकाणी मोठमोठे महाराज मुक्ताबाई सांगळे, राधाताई सानप, निवृत्ती महाराज देशमुख, त्यांच्या मिसेस वाबळे महाराज, असे चांगले चांगले महाराष्ट्रातील थोर कीर्तनकारांनी येऊन या ठिकाणी समाज प्रबोधन केलं आहे. मी ह्या मंडळाचा नऊ वर्ष कार्याध्यक्ष होतो, सहा वर्ष अध्यक्ष राहिलो आणि आता सल्लागार म्हणून काम करीत आहे. नवीन पिढीला जरा काम करण्याची दिशा देत आहे.
खूपच छान. पण आज तुम्ही जो उपक्रम राब राबवलेला आहे, Oscar super speciality hospital doctor Satish Vanve सरांच्या माध्यमातून त्यांची रुग्णालय आहेत, खूप मोठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यांच्या तज्ज्ञ डॉक्टरांना घेऊन संपूर्ण वंजारी समाज उत्कृष्ट मंडळाचा आजचा हा मेडिकल कॅम्प सगळ्यांच्या आठवणीत राहणार आहे. आम्ही ते चित्रित केलेलं आहे, तर त्याबद्दल तुम्ही माहिती द्या.
ज्या प्र ज्याप्रमाणे आपल्याला आयुष्यामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र ही संतांची महात्म्यांची भूमी आहे. सगळ्या महाराष्ट्रामध्ये सप्ते होतात, पण त्याचप्रमाणे ते करीत असताना आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं देखील गरजेचं आहे. आपल्याला कुठला आजार आहे हे आपल्याला कळत नाही आणि वेळेला कधी कधी आपल्याला मृत्यूला सामोरे जावं लागतं, म्हणून वर्षातून एकदा किंवा दोनदा आपल्या शरीराची तपासणी करून घेणं फार गरजेचं आहे. माझे ट्रान्सपोर्टवाले मित्र आहे, पेट्रोल पंपावाले मित्र आहे, डॉक्टर मित्र आहे. त्या डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे मी आ- आमच्या संपूर्ण वंजारी समाज उत्कर्ष मंडळ मुंबई या संस्थेच्या वतीनं आणि Oscar super specialist hospital doctor सत सतीश वनवे यांनी फार चांगलं मार्गदर्शन केल्यामुळे आणि चांगल्या डॉक्टरांची तज्ज्ञ एक टीम या ठिकाणी पाठवल्यामुळे आजचं आरोग्य शिबिर एवढं भव्य दिव्य आणि चांगल्या प्रकारे झालं. त्याबद्दल वनवे साहेबांना द्यावा तेवढे धन्यवाद थोडे आहे. त्याचप्रमाणे आमचे मित्र दत्ताराम घुगे यांनी वेळ दिला, या ठिकाणी त्यांची टीम आणली आणि सर्व मुलाखत घेतली, त्याबद्दल मी सदैव त्यांचा ऋणी राहील. आणि त्यांनी दुसरा उपक्रम हाती घेतलेला आहे, मुंडे साहेबांचा पुतळा बोरिवलीच्या गार्डनमध्ये थोड्याच दिवसात अनावरण होणार आहे. त्याबद्दल मी त्यांना लाख लाख शुभेच्छा आणि धन्यवाद देतो.
खरा स्वार्थ तोची करी ज्याचा स्वार्थ समाजावतरी. सामाजिक बांधिलकीतून कार्यरत असलेले मारुती शेठ नबाजी उगले त्यांच्या प्रत्येक आपण अंगाला म्हणजे प्रत्येक याचा आपण स्पर्श केल्यानंतर ती निरलस भावनेने, निस्वार्थ भावनेने केलेलं काम आज त्याचा ठसा आहे. आणि असा लोकउपयोगी, समाज उपयोगी आणि जनतेतील असलेला हा मित्र म्हणजे आदरणीय मारुती शेठ नबाजी उगले यांनी हा कार्य करताना कोणत्याही राजकीय पक्षाच्या आमदार, नामदार, खासदार कोणी नाही, पण ते त्यांनी जे नेहमीप्रमाणे कोणतेही राजकारण न करता समाजकारण करून त्यांनी एक चांगला कार्यक्रम, एक चांगला ठसा उमटवला आहे. खूपच चांगलं जिव्हाळ्याची माणसं, आपली माणसं, मारुती शेठ उगले यांचं दिप्पल ठाकूर प्रेझेंटच्या वतीनं दत्ताराम उगले यांचा मानाचा मुजरा. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण मारुती शेठ उगले यांची माहिती पहा आणि आपण पुढे एकदा अनेकांना ती माहिती मोबाईलच्या स्वरूपात, व्हॉट्सअपच्या स्वरूपात, इंस्टाग्रामच्या स्वरूपात आपण लाईक करा आणि पुढे पाठवा.
काम करते हैं, इसलिए उनका भी मैं बहुत बहुत शुक्रिया अदा कर अदा करता हूँ.
फोटो घ्या, फोटो फोटो काढा ना तुम्ही.
और ऐसे ही आगे हमको आप कोऑपरेशन करें, इसके लिए मैं आपका बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ और आप लोगों का स्वागत करता हूँ. आप इतना लंबे से आया या मेडिकल किया, यहाँ आए, पूरी पूरी जांच की, मेरा कहना उन्होंने मान लिया, इसलिए मैं इनका बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ. ऐसा ही आगे अभी अपन ऊपर के मंदिर में, ऊपर के ग्राउंड में बहुत बड़ा मेडिकल कैंप लगाने वाले और मुफ्त चश्मा बांटने वाले हैं, तभी सब लोग आ जाना. ये.